नमस्कार मंडळी. आजचा विषय असणार आहे शनीची पनवती. हो मंडळी, ज्याप्रमाणे शनी ग्रहाची साडेसाती असते 7.5 वर्षाची, त्याचप्रमाणे शनीची पनवती म्हणजे 2.5 वर्षाचा कालखंड जो बऱ्यापैकी प्रतिकूल परिणाम निर्माण करत असतो. 29 मार्च 2025 या दिवशी पुढील 2.5 वर्षासाठी शनी ग्रहाचा राशी बदल व स्थान बदल होऊन शनिग्रह कुंभ राशीमधून गुरुग्रहाच्या मीन राशीमध्ये पदार्पण करत आहे. यामुळे धनु राशीचा जर विचार केला तर तो विचार करता धनु राशीच्या चतुर्थ स्थानातून शनीचं हे गोचर भ्रमण सुरू होणार आहे आणि याला शनीची पनवती म्हणून ओळखलं जातं, जी 2.5 वर्षाची असते. या शनीच्या पनवतीचा काय परिणाम आपल्या राशीसाठी असणार आहे, शुभ अशुभ, याचीच माहिती आपण आजच्या या भागामध्ये करून घेणार आहोत. तसेच कोणता करायचा आहे धार्मिक उपाय आपल्या व्यावहारिक उपायांबरोबर याची सुद्धा माहिती करून आपण घेणार आहोत व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत संपूर्ण पहा. मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे नेहमीप्रमाणे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल Jyotish Katta यामध्ये. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. चला तर मग जाणून घेऊया शनीची पनवती काय नक्की सांगते आहे आपल्या राशीसाठी. धनुराशीला शनीच्या या पनवतीच्या काळामध्ये सगळ्यात मोठा जो परिणाम आहे तो म्हणजे आपल्या शत्रूंच्या संख्येमध्ये होणारी वाढ ही दिसून येईल. जी मंडळी आतापर्यंत आपल्या बाजूने उभी होती, आपल्या बरोबर राहत होती, वागत होती, तीच मंडळी आपल्या विरोधामध्ये काही कारणांमुळे उभी ठाकतील. काहीही कारण नसताना आपल्या प्रत्येक गोष्टीला विरोध करायला सुरुवात करतील. आपल्या व्यवस्थित सुरू असलेल्या कार्याला अडवण्याचा, ते काम बंद करण्याचा प्रयत्न सुद्धा केला जाईल. त्यामुळे आपल्याला अशा लोकांपासून सावध राहायचं आहे. आपण करत असलेल्या व भविष्यात करणार असलेल्या कार्याचा प्रचार आणि प्रसार याची वाच्यता आधीपासून आपल्याला करायची नाही, थोडीशी गुप्तता बाळगायची. आपल्या कार्याच्या आणि वैयक्तिक जीवनाच्या संदर्भात बऱ्यापैकी मौन बाळगायचं आहे. खाजगी आयुष्य आणि जीवनातील गुप्त गोष्टी, माहिती इतरांच्या हाती लागणार नाहीत याची पुरेपूर काळजी आपल्याला या काळात म्हणूनच घ्यायची आहे, या 2.5 वर्षाच्या संपूर्ण कालखंडात. याचा दुसरा परिणाम जाणवू शकतो तो म्हणजे कर्जबाजारीपणा. त्यामुळे आपल्या आर्थिक व्यवहारावरती फार काटेकोरपणे लक्ष द्यायचं आहे. बारीक सारीक कारणांसाठी कर्ज घेण्याची जर आपल्याला सवय असेल तर ती पहिल्यांदा कमी करायची आहे. क्रेडिट कार्डचा गैरवापर कमी करायचा आहे. घेतलेलं जर कर्ज असेल तर ते योग्य कामासाठीच वापरायचं आहे. समाजात आणि कुटुंबात मोठेपणा दाखवण्यासाठी ऋण काढून सण साजरे करण्याच्या आपल्या प्रवृत्तीला आळा घालणं हा त्याच्यातला सर्वोत्तम पर्याय आणि उपाय. तसेच आधी काही कारणासाठी जर कर्ज घेतलेलं असेल तर त्याची परतफेड योग्य रीतीने आणि वेळेत करण्याचं पूर्ण नियोजन करून या काळात आपल्याला चालायचं आहे. चतुर्थ स्थानातील या शनीची तिसरी दृष्टी अशुभ दृष्टी कुंडलीच्या 6व्या घरावर पडत असल्यामुळे आपल्या आरोग्याच्या संदर्भात या काळात बिलकुल हलगर्जीपणा करून चालणार नाही. ज्या काही जुन्या आरोग्याच्या समस्या आधीपासून सुरू असतील त्या पुन्हा या काळामध्ये डोकं वर काढताना दिसून येतील, तेव्हा त्यावरती जाणीवपूर्वक लक्ष ठेवायचं आहे. योग्य पथ्यपाणी सांभाळणं, डॉक्टरांचा सल्ला घेणं, यावर लक्ष देणं या आपल्यासाठी योग्य राहील या संपूर्ण काळात. या शनीची 7वी अशुभ दृष्टी कुंडलीच्या 10व्या म्हणजे कर्मस्थानावर पडत आहे, ज्यामुळे आपल्या कामाच्या ठिकाणी असलेला आपला जोश, उत्साह, कार्यक्षमता काही वेळेला या काळात कमी होताना दिसेल. त्यामुळे साहजिकच नोकरीच्या ठिकाणी म्हणावी तशी प्रगती होताना दिसणार नाही. त्यातच कामाच्या ठिकाणी वरिष्ठांच्या नाराजीला आपल्या विरोधात खतपाणी घातली जाण्याची शक्यता जास्त राहील. हे काम आपल्या जवळचीच मंडळी करताना दिसून येतील. तशातच या काळात कामाच्या ठिकाणी अशा काही जबाबदाऱ्या अंगावर पडतील की ज्या पूर्ण करताना बऱ्यापैकी आपल्या नाकी नऊ येऊ शकतात. या शनिग्रहाची 10वी दृष्टी मात्र आपल्या प्रथम स्थानावर पडते आहे, ज्यामुळे आपण आपल्या कामाच्या संदर्भात जेवढं कार्यक्षम व्हायला पाहिजे, एकाग्र व्हायला पाहिजे, तेवढं होताना दिसणार नाही. कामाच्या प्रती आळस वाढलेला दिसून येईल. ज्या कामात आपण चांगले आहात, जे काम आपण अत्यंत व्यवस्थितपणे करू शकता, त्याच कामाच्या प्रती आपली उदासीनता मात्र या काळात वाढायला लागेल. यामुळे आपल्या याच कृतीमुळे आपलं मानसिक ताणतणाव जरा जास्त वाढतील. व्यापार, उद्योग, व्यवसाय यामध्ये सुद्धा आपला हलगर्जीपणा वाढू शकतो. शनीचं हे गोचर भ्रमण सुवर्णपादाने होत असल्यामुळे आपल्या महत्वाकांक्षा या काळात जरा मोठ्या व्हायला लागतात. काहीतरी मोठं करायचं या विचारात, मोठं मिळवायचं या नादात आपण छोट्या छोट्या गोष्टींवरून आपलं लक्ष काढायला लागतं आणि इथूनच आपल्या त्रासामध्ये वाढ व्हायला लागते आणि हेच सांभाळायचं आहे. आणि मग झटपट मोठं होण्याच्या नादात आपण गैरमार्ग किंवा शॉर्टकट मार्गाचा अवलंब करायला लागता, हे टाळायचं आहे. त्यामुळे अजून आपण अडचणीच्या फेऱ्यामध्ये अडकायला लागता, स्वभावातला संयम आणि धीर सुटायला लागतो. मंडळी, साडेसातीच्या या प्रतिकूल परिस्थितीमध्ये किंवा ह्या पनवतीच्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये ह्या सगळ्या सूचना काटेकोरपणे पाळणं, परिस्थितीवर लक्ष देणं, एवढे व्यावहारिक उपाय केले तरी शनीचा होणारा प्रतिकूल परिणाम आपण बऱ्याच प्रमाणामध्ये छानपैकी कमी करू शकता. कारण सावध असणं हाच उपाय आणि मुख्य पाया आहे. मंडळी, राशी भविष्य जाणून घेणं म्हणजे घाबरणं नाही, तर परिस्थितीचा आधीच अंदाज घेणं, जेणेकरून आपले भविष्यातील नुकसान कमी करणं, स्वतःची जबाबदारी ओळखून वागणं, परिस्थितीला सामोरं जाण्याची मानसिक, आर्थिक, भौगोलिक परिस्थिती तयार करणं असं आहे. अर्थात मंडळी, आपल्या मूळ कुंडलीमधील शनिग्रह कसा आहे त्यानुसार चांगले वाईट परिणाम आपल्याला अनुभवायला मिळतात, हे मात्र तितकंच खरं आहे, हे विसरून चालणार नाही.
म्हणजे आता आपण जाणून घेऊया की या पनवतीच्या काळामध्ये कोणते करायचे व्यावहारिक आणि धार्मिक आध्यात्मिक उपाय. परंतु त्याआधी ज्यांना आमच्याकडून ज्योतिष किंवा वास्तू विषयामध्ये सशुल्क मार्गदर्शन घ्यायचं आहे त्याबद्दलची थोडीशी माहिती. म्हणजे आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं सखोल मार्गदर्शन, वास्तू विषयाचं सखोल मार्गदर्शन आमच्याकडून घ्यायचं असेल तर अवश्य आमच्या कार्यालयाचा जो संपर्क नंबर आहे त्यावर व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे आपल्याला दिलं जातं मार्गदर्शन याची अगोदर माहिती घ्या आणि त्यानंतर आपली अपॉइंटमेंट अवश्य बुक करा. हे मार्गदर्शन ऑनलाईन पद्धतीने फोनवरूनच केलं जात असल्यामुळे अगदी आपण देशाच्या कान्याकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे हे मार्गदर्शन सहज आपल्या घरबसल्या घेऊ शकता. आणि यासाठी आमचा संपर्क नंबर आहे 9892156163. थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये हा नेहमी दिलेला असतो. चला तर मग जाणून घेऊया या शनीच्या पनवतीच्या काळामध्ये कोणते करायचे. सर्वप्रथम म्हणजे व्यावहारिक उपाय. पहिलं म्हणजे कुठल्याही कामातील यश पूर्णपणे पदरात पडेपर्यंत आपल्याला प्रयत्न करत राहायचे, त्यासाठी संयम वाढवायचा. दुसरं म्हणजे कोणत्याही कामासाठी कर्ज काढण्यापूर्वी पूर्ण विचार करूनच कर्ज घेण्याचा मार्ग स्वीकारायचा आहे. तिसरं, आपल्या स्वतःच्या स्किल डेव्हलपमेंटवरती लक्ष द्यायचं आहे, त्यासाठी एखादा आधुनिक गरजेचा अभ्यास शिकून घेणं उत्तम राहील. चौथं म्हणजे नवीन मोठा निर्णय घेण्यापूर्वी त्या कामातील, त्या निर्णयातील ज्येष्ठांचा सल्ला अवश्य घ्यायचा आहे, अशा अनुभवी लोकांची संगत धरायची आहे. पाचवी गोष्ट म्हणजे यशस्वी होण्यासाठी कुठल्याही शॉर्टकट मार्गाचा अवलंब करायचा नाही. सहावं, सर्वात महत्त्वाचं म्हणजे नकारात्मक, व्यसनी, कामचोर अशा लोकांपासून स्वतःला लांब ठेवायचं आहे, नाहीतर आपल्या विचारांवरती त्यांचा अशुभ परिणाम निर्माण होतो. सातवं, आपल्या जुन्या आणि सुरू असलेल्या आरोग्याच्या तक्रारींवरती आपल्याला ठेवायचं आहे काटेकोरपणे लक्ष, योग्य डॉक्टरी सल्ला, पथ्यपाणी सांभाळण्यात बिलकुल करायचं नाहीये हलगर्जीपणा. मंडळी, हे 7 व्यावहारिक उपाय अवश्य सुरू ठेवा शनीच्या या पनवतीच्या काळात, मग घाबरण्याचं कारण काहीच नाही. आता माहिती करून घेऊया ते म्हणजे कोणते करायचे धार्मिक ज्योतिषशास्त्रीय उपाय या संपूर्ण पनवतीच्या कालखंडात, आणि तेही असणार आहेत 7च. 1, रोज हनुमान चालिसा किंवा भीमरूपी मारुती स्तोत्र यांचं एक वेळा अवश्य पठण करावं कोणत्याही वेळेत. शनिग्रहाचं 2 म्हणजे कुठलाही मंत्र जो आपल्याला येत असेल तो सकाळ संध्याकाळ रात्री पठण करावा रुद्राक्षाच्या माळेवर, म्हणजे 108 वेळा. तिसरं, ज्यांना शक्य होईल त्यांनी सोमवार आणि शनिवार या दिवशी उपवास करावा. चौथं, शनिवारी हनुमंताचं किंवा शनीचं दर्शन मंदिरात जाऊन घ्यावं. पाचवं म्हणजे शनिवारी पिंपळ वृक्षाला जल अर्पण करावं. शक्य झालं तर झाडाखाली राईच्या किंवा तिळाच्या तेलाचा दिवा लावावा. पिंपळाला कमीत कमी शक्य असेल तर एक प्रदक्षिणा मारावी. सहावं, शारीरिक अपंगत्व असलेल्या अंध व्यक्तींना, आपल्या हाताखाली काम करणाऱ्या मंडळींना शक्य होईल तेवढी जी जी मदत आपण करू शकतो ती मदत करून त्यांचे आशीर्वाद प्राप्त करून घ्यावेत. आणि सातवं म्हणजे आपल्या देवपूजेत एकमुखी किंवा 11मुखी रुद्राक्ष ठेवावा. ज्यांना शक्य होईल त्यांनी सातमुखी रुद्राक्ष अंगावर धारण सुद्धा करू शकतात. मंडळी, हे सर्व आध्यात्मिक उपाय स्त्री पुरुष कोणीही करू शकतात. मंडळी, आध्यात्मिक साधना आणि उपासना ही का बरं करायची, तर आपलं आत्मबळ, आपली मानसिक ताकद वाढवायला त्यामुळे मदत मिळते. चांगल्या वाईट प्रसंगामध्ये धैर्याने तोंड द्यायला आपली आंतरिक शक्ती मदत करते. आणि कुठलाही चमत्कार नाही हा, तर निसर्गाच्या शक्तीशी एकरूपता साधण्याचा एक सुंदर प्रयोग आणि प्रयत्न. मंडळी, लक्ष्मी उपासना आपल्या कार्यातील संपन्नता वाढवण्यासाठी, लक्ष्मी स्थिर करण्यासाठी, तर दत्त महाराजांची उपासना जीवनातले कष्ट, नकारात्मक ऊर्जा कमी करण्यासाठी आपण करत असतो. अशाच प्रकारच्या विविध स्तोत्र आणि मंत्रांची सामूहिक साधना उपासना करण्यासाठी आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने दत्तक्षेत्र नृसिंहवाडी या ठिकाणी फेब्रुवारी महिन्याच्या 21, 22, 23 वार शुक्रवार, शनिवार, रविवार अर्थात 2025 या दिवशी माघ महिन्याचं औचित्य साधून धार्मिक कार्यक्रमाचं भरगच्च असं आयोजन केलेलं आहे. आपल्याला सुद्धा या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हायचं असल्यास अवश्य कार्यालयाच्या आमच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून काय प्रकारे असणारे तिथली व्यवस्था याबद्दलची आपण माहिती घेऊन आपली नाव नोंदणी करू शकता. पुन्हा संपर्क नंबर सांगतो 9892156163, थंबनेलवर आणि डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. म्हणजे आपल्या ज्योतिष कट्ट्याच्या वतीने आपण जी दोन पुस्तकं प्रकाशित केले त्यापैकी विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी भारतामध्ये कुठेही आपल्याला मागवायचं असेल तर आमच्या कार्यालयाच्या नंबरवर 321 रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर सहित आम्हाला व्हॉट्सअप करा. पुस्तक घरपोच पाठवण्याची व्यवस्था केली जाईल. त्याच पद्धतीने परमपूज्य टेंभे स्वामी महाराजांनी रचलेला अप्रतिम ग्रंथ म्हणजे श्री सप्तशती गुरुचरित्रसार 151 रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तसेच मंडळी, शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध प्रकारची रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी श्री यंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, सुदर्शन यंत्र, मेरुश्री यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, लक्ष्मी कवडी अशा बऱ्याचशा गोष्टी आपण मागवू शकता. त्यासाठी आधी व्हॉट्सअप करा, त्याबद्दलचं जाणून घ्या, माहिती घ्या आणि नंतर आपली ऑर्डर अवश्य बुक करू शकता. तसेच मंडळी, आपल्या वास्तूमध्ये चैतन्य ऊर्जा प्रभावित होण्यासाठी आम्ही घेऊन आलेलो हे अप्रतिम असं पितळेचं धूपदीप पात्र. याच्यामध्ये ह्या दोन कॉपर तांब्याच्या वाट्या बसवलेल्या आहेत. एकामध्ये कापूर, त्याबरोबर एक लवंग, दुसऱ्यामध्ये शुद्ध गाईच्या तुपाचं वात, असे दोन अग्नी प्रज्वलित करून सकाळ संध्याकाळ प्रदक्षिणा मार्गाने घंटानाद करत एखादा शुद्ध सोपा साधा मंत्रपाठ करत आपल्या वास्तूमध्ये हा अग्नी दर्शन, या अग्नीचं दर्शन आपल्या वास्तूला द्यावं.
अतिशय सुंदर असा अनुभव येतो. वास्तूतले छोटे मोठे असलेले वास्तुदोष कमी व्हायला, घरामध्ये शांतता नांदायला आणि एक प्रकारची सकारात्मक ऊर्जा तयार व्हायला अतिशय सुंदर मदत होते. तर मंडळी, आपल्याला सुद्धा हे धूपदीप पात्र मागवायचं असेल तर त्याची माहिती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे किंवा व्हॉट्सअप मेसेज करून आपण माहिती घेऊन अवश्य याची सुद्धा ऑर्डर बुक करू शकता. तर मंडळी, पुन्हा एकदा आपल्या राशींना, ज्या ज्या राशींना साडेसाती आहे, पनवती आहे, धनुराशी आहे, सिंह राशी आहे, पनवती आहे, तो व्हिडिओ सुद्धा लवकरच प्रकाशित होईल. अशा मंडळींनी तर आवर्जून आपण जे दत्तस्थानामध्ये नृसिंहवाडीमध्ये साधना, उपासना, मंत्रपाठ करण्यासाठी भेटणार आहोत ते ह्या कार्यक्रमाला आवर्जून हजेरी लावावी. मंडळी, आजचा विषय कसा वाटला आवर्जून कळवा. आणि साडेसाती असो किंवा पनवती हा घाबरण्याचा विषय नाही, पण आधी माहिती घेतल्यामुळे नक्की आपल्याला आत्मचिंतन करून त्याच्यातून मार्ग निघतो. आणि म्हणूनच ते 7-7 उपाय आहेत, त्यातला एकही उपाय जरी अगदी मनापासून करताय, खूप सुंदर अनुभव आपण घेऊ शकता. मंडळी, थांबूया इथेच, भेटूया पुढच्या भागामध्ये. पनवती अजून कोणत्या राशीला आहे तर सिंह राशीला, आणि त्याबद्दल आपल्याला माहिती घ्यायची आहे पुढच्या भागात. तोपर्यंत कळावी लोभ असावा. धन्यवाद.